वीज बंद केल्याच्या संतापातून मध्यरात्री मध्यरात्री वीज कर्मचाऱ्यास गिरणा टाकी परिसरात काही जणांनी चोप दिल्याची घटना जळगाव शहरात मध्यरात्री घडल्याने खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट पसरली असून तापमान हे सत्तेचाळीस डिग्रीवर जाऊन पोहोचले आहे. तापमान हे उच्च पातळीवर असताना मध्यरात्रीच्या सुमारास वीज पुरवठा हा खंडित झाल्याने अनेक ग्राहकांचा संताप अनावर झाल्याचे पाहायला मिळत आहे. अशाच स्वरूपात जळगाव शहरातील गिरणा टाकी परिसरात वीज तंत्रज्ञ किरण सपकाळे यांच्यावर काही अज्ञातांनी या प्रसंगी हल्ला केला असून आज दिनांक तेवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता महावितरणचे कर्मचारी हे रामानंद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी सकाळी अकरा वाजता या प्रसंगी आले होते. गिरणा टाकी परिसरात असलेल्या महावितरण कार्यालयात मध्यरात्रीच्या सुमारास दोन जण आले. त्यांनी महावितरण कर्मचाऱ्याला वीज पुरवठा बंद का केला याचा जाब विचारत सुरुवात केली. यावेळी वीज कर्मचारी आणि आलेल्या दोघांमध्ये सुरुवातीला शाब्दिक वादावादी झाली. त्यानंतर आलेल्या दोघांनी वीज कर्मचाऱ्यावर शिवीगाळ करत हल्ला चढवल्याचे पाहायला मिळाले. या घटनेची क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने खळबळ उडाली असून वीज वितरण कर्मचाऱ्यावर हल्ला करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी आज दिनांक तेवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता रामानंद नगर पोलिसात यावेळी वीज कर्मचाऱ्यांनी केली आहे. या संदर्भात वीज वितरण कर्मचारी किरण सपकाळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सांगा, केव्हा घडली? काय नेमकी घटना घडली?
काय नेमकं? हो, बोलू का? हा, रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आ, वाघनगर सबस्टेशनला तो अज्ञात इसम इसम आमच्याकडे आला लाईट जा ते या कारणाने, पण तो आमचा ग्राहक नसून हरिविठ्ठल येथे राहतो. आणि त्याने विचारलं की लाईट का जाते? त्याला मी सांगितलं, भाऊ तू कोणत्या एरियात राहतो, तू ज्या एरियात राहत असेल मी तुझी लाईन चालू करून देतो. मग मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा माझी लाईनचं काही चालू करू नको, ते बंद राहील चालेल, पण तू पहिले वारंवार का जाते बा लाईट ते सांग म्हणे. मग त्याला काय बोललो, म्हटलं भाऊ मी तुझी लाईन चालू करून घे, बाकीचा विषय नंतर कर म्हटलं. मी एवढं बोलल्यावर त्याने मला, मी दरवाजात होतो, त्याने मध्ये ओढलं आणि मारहाण केली. मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगड मारले, दोन जण होते ते मारणारे.
तुमचं नाव काय?
मा किरण दत्तात्रय सपकाळे.
काही तक्रार दाखल
घटना घडली त्याच्यानंतर मी सिव्हिलला गेलो, सिव्हिलमधून ती नोंद केली आणि मग नंतर इथं एन सी नोंदली. रात्री साहेब नसल्यामुळे एफ I आरसाठी आता बोलवलं त्यांनी. आता मी गिरणा पंपिंग सब सबस्टेशनला महावड युनिटला आहे.
तुम्ही कुठल्या सबस्टेशन सबस्टेशनला आहे कामाला?
किती जण होते मारणारे?
मारणारे दोन जण होते.
काही नाव कळते तुम्हाला?
नाव आता कळलं आहे मला त्याचं, दीपक सपकाळे म्हणून आहे, काहीतरी रेतीचे व्यावसायिक आहे असं ऐकायला भेटलं.